महाविकास आघाडीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, मान्य शरदचंद्रजी पवार साहेबांचा, मान्य थोरात साहेबांचा.
आजच्या या धुमाळवाडी गावभेट दौऱ्यासाठी आमच्या समवेत आलेले शेतकऱ्यांचे नेते आदरणीय कॉम्रेड डॉक्टर अजितजी नवले साहेब, त्याचबरोबर शेंगाळ सर, प्रकाशजी मालुंजकर साहेब, दिलीपरावजी मंडलिक साहेब, गुलाबरावजी शेवाळे साहेब, त्याचबरोबर खांडगे सर, नाईकवाडी सर, इथं उपस्थित प्रमोदजी मंडलिक, गणेशजी तोरमळ, त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच कोंडीरामदादा चौधरी, उपसरपंच किशोरजी धुमाळ, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते मच्छिंद्र शेठ धुमाळ, त्याचबरोबर दत्ताभाऊ धुमाळ, गंगारामदादा धुमाळ, राधाकिशन दादा धुमाळ, सीतारामदादा शेटे, लक्ष्मणदादा जोळेकर, रखमाजी दादा धुमाळ, दौलतदादा धुमाळ, शरदजी धुमाळ, तुळशीरामदादा चौधरी, भानुदास दादा धुमाळ, भानुदास दादा भाऊसाहेब दादा धुमाळ, गोविंदजी जोळेकर, त्याचबरोबर इथं उपस्थित शिवशंभो तरुण मित्र मंडळ, मसोबा मित्र मंडळ, सिद्धेश्वर मित्र मंडळ, सोमेश्वर मित्र मंडळ, आमचे सर्व तरुण सहकारी मित्रांनो व माता भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे निवडणूक अंतिम टप्प्यात आली आहे. उद्या प्रचार पाच वाजेपर्यंत शेंगाळ मॅडम बंद होणार आहे. आज ज्या धुमाळवाडीमध्ये माझी सभा होती आहे, मला धुमाळवाडी काय जास्त लांबची नाही, कारण की मी लहानचा मोठा नवळेवाडीत झालो. लहानपणी नेहमी धुमाळवाडीला खेळायला यायचो, त्यावेळेस धुमाळवाडी इतकी पसरली मोठी झालेली नव्हती. आज खरं तर आपल्याला सर्वांना माहिती की महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी लढतोय. ज्यांच्या विरोधात ही निवडणूक लढतोय त्यांच्याबद्दल माझ्या आधीच्या वक्त्यांनी बरचसं काही सांगितलंय. सर, तुम्ही आधी सांगितलं असतं तर कदाचित त्यांच्या पक्षाला निर्णय घ्यायला सुद्धा सोपा झाला असता. थोडं लवकर सांगणं गरजेचं होतं. तुम्ही अंतिम टप्प्यात दोन दिवसात मतदान आणि तुम्ही आत्ता सांगू राहिले. खरं तर ही निवडणूक अमित भांगरे विरुद्ध कोणी व्यक्तिगत उमेदवार राहिलेली नाहीये. ही निवडणूक अशी आहे का या महाराष्ट्र राज्यामध्ये पुढच्या पाच वर्ष कोणाचं सरकार आणायचं हे आपल्याला ठरवायचं. व्यक्तिगत निवडणूक नेऊन महाराष्ट्रामध्ये सरकार बदलणार आहे का? बदलणार नाहीये. त्यामुळं मी अनेक वेळा सांगतो का ही निवडणूक आता महाविकास आघाडी विरुद्ध बीजेपी झालेली आहे. बीजेपी यासाठी कारण की इथले जितके काय अपक्ष उमेदवार होते त्यांना सर्वांना रसद कोणी दिली? भारतीय जनता पार्टीने. का दिली? तर महाविकास आघाडीचा उमेदवाराचं मताधिक्य कमी व्हावं, हरियाणा पॅटर्न राबवायचा प्रयत्न केला. आज मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय, काही होऊ द्या, आपल्याला या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊन द्यायचं नाही. इथला ग्राउंड रिपोर्ट आहे, इथला सर्वे आहे, आपलं सरकार येणार आहे, त्याच्याबद्दल काही चिंता नाही आहे. इथली जागा आपली महाविकास आघाडीचीच येते. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपण अलीकडे बघतोय प्रचार प्रमोदजी डॉक्टर साहेब मुद्द्यांवर न करता व्यक्तिगत प्रचार होऊ राहिलाय. एखाद्या मुल व्यक्तीचं काहीतरी चारित्र्य हनन करायचं, काहीतरी मुद्दे काढायचे. अहो तुम्हाला ज्या काही गोष्टी माझ्या सापडल्या असतील त्या तिथं फेसबुकलाच होत्या ना, आम्ही काय लपवल्यात का? अहो हे आम्ही भांगरे आहोत, आम्ही कोणतीच गोष्ट लपून करत नाही. हे लहानचे मोठे लवाळवाडी लवाळीला झाले, आता हे जग फिरले नाही याच्यात माझी काय चुकी? हे जर अकोला तालुक्याच्या बाहेर गेलेच नाही मित्रांनो, तर याच्यात माझी काय चुकी? आणि जे काय आहे ते उघड आहे. मी तर उलट नाव सांगितलं, हा म्हटलं उद्या तेवीस तारखेनंतर गुलाल खेळायला इकडे बोलू, परंतु यांना आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, गेला. हा दादा, त्यामुळं त्यामुळं या तालुक्याची विकास सुद्धा जो झाला ना तो संकुचित झालाय, संकुचित विकास झालाय. आज खरं तर मला बोलायचं नव्हतं, परंतु माझ्या मते काल अजित पवार येऊन गेले. अजितदादांचा मी आदर करायचो, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरनं एखाद्यावर आरोप लावायचा, त्याच्यात काय तथ्य ते बघितलं पाहिजे. अजितदादा, तुमचाही मुलगा पार्थ पवारच आहे, त्याच्याबद्दलही आमच्याकडे गोष्टी आहे, परंतु आम्ही बोलत नाही. मला जर मी सकाळीच एका पत्रकारांना म्हटलो, ते विसरून गेले का ते पार्थ पवारांचे पप्पा आहेत? हा.
बरोबर आहे की नाही? नाही दादा, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, त्यांच्याबद्दल मला आदर होता. आज माझे वडील हयातीत नाही आहेत. आज माझे वडील नसताना आमच्या आईंवर खालच्या पातळीची टीका करायची, माझ्यावर खालच्या पातळीची टीका करायची, मला सांगायचं का हे असं करतात तसं करतात. माझा I T R मी उद्या जाहीर करणार आहे. मी जे काय उद्योगधंदे व्यवसाय करतो मी I T R माझं जाहीर करणार आहे. त्याच्यामध्ये कोणता चुकीचा व्यवसाय मी करतो मला दाखवून द्या. आज आमच्या वडिलांनी कष्ट केले असतील, मी कष्ट केले असतील, आम्ही पुढे गेलो. यांच्या वडिलांवर मी बोलायला गेलो तर लोक म्हणतील वय लहान आहे, परंतु तुमच्या वडिलांनी सुद्धा हॉटेल व्यवसाय टाकला होता, लवाळीला टाकला होता, ते यशस्वी झाले नाही, त्याच्यात आमची काय चूक? कदाचित त्या काळी ते यशस्वी झाले असते तर त्यांची प्रॉपर्टी सुद्धा मोठी झाली असती. परंतु तुम्हाला फक्त नफा तोटा काय राहतो कळत नाही. यांच्या डोक्यात फक्त नफा नफा नफा. पाच वर्ष काय केलं? मग मग कालच्या सभेत मी सांगितलं, अजित नवले साहेब म्हणता गडी एकटा निघाला. गडी काय एकटा निघाला होता? गड्याने ड्रायव्हर इकडे घेतला, गडी स्वतः पुढे बसला, मग मागं सगळे ठेकेदार बसवले आणि गडी हिशोब करत एकटा निघाला. आज मित्रांनो मला बोलायचं नव्हतं, पण मी कळकळीची विनंती सांगतो. आज व्यक्तिगत माझ्यावर बोलायला दुसरा काही मुद्दा नाहीये. चारित्र्य हनन करायचं, काहीतरी खोटं नातं दाखवायचं. तर शिवाजी धुमाळ साहेब तर आज काहीतरी वेगळंच बोललेत. डॉक्टर साहेब, परंतु मला विचार विकासावर बोलायचे. आज वयाचा अठ्ठावीस वर्षाचा तरुण मावशी ज्या वेळेस मी सांगतो का मला इथे इंजिनिअरिंग कॉलेज आणायचे, मेडिकल कॉलेज आणायचे, ॲग्रिकल्चर कॉलेज आणायचे, मग हे जाऊन अजित पवार म्हणतात, अजित दादा म्हणतात का मी इथं मोठं मेडिकल कॉलेज देणार आहे. मग पाच वर्ष तुम्ही काय केलं? पाच वर्ष तुम्ही ते करायला पाहिजे होतं. आज माझ्या माय भगिनींना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो. आज अठ्ठावीस वर्षाचा तरुण ज्यावेळेस या तालुक्याचा विकासाच्या बाबतीत विचार करतो, मी काय खोटं नाटं बोलू शकत नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलंय, मी काय त्यांच्यासारखा पन्नास पंचावन्न वर्षाचा नेता नाहीये. मला जे काय आहे ते स्वच्छ मनाने, निर्मळ मनाने मी लोकांपुढे पोट तिडकीने बोलतोय आणि तरुणांना सांगतो मला भ्रष्टाचार टक्केवारी कमवायची नाहीये. त्यावेळेस संधी होती, मी पवार साहेबांसोबत राहिलो, सत्ता नसणाऱ्या माणसासोबत राहिलो, कारण की मला मुळासोबत राहायचं होतं, साहेबांसोबत राहायचं होतं. मी जर तिकडे झालं असतं तर मलाही ठेकेदार होता आलं असतं, परंतु आपण गेलो नाही ना. मला काय माहिती संधी मला मिळणार आहे. प्रामाणिकपणे दोन हजार एकोणावीस मध्ये माझे भाषण उचकून बघा, मी सांगायचो का मी मरेपर्यंत शेवटपर्यंत साहेबांच्या पक्षात राहणार आहे, कारण की माझा आजोबा पवार साहेबांसोबत काम करायचे.
इथल्या तालुक्यामध्ये तर लोक म्हणतात यांच्या घरात जा, यांच्या किती झेंडे आहेत बघा. अहो पण आमचे भांगरे कुटुंब आणि पवार कुटुंबाचे जुने संबंध आहे, हे प्रत्येक जणाला माहिती आहे. ज्यावेळेस आमच्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब वारले, वडील बारावीला होते, एक पोकळी निर्माण झाली आमच्या कुटुंबात राजकारणाची. त्यावेळेस मधुकररावजी पिचड साहेब पवार साहेबांसोबत काम करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ठीक दोन हजार एकोणावीस पर्यंत पवार साहेबांसोबत पिचड साहेबांनी काम केलं. तोपर्यंत आम्हाला संधी मिळाली नाही. ज्या दिवशी संधी मिळाली त्या दिवशी वडिलांनी पवार साहेबांच्या पक्षात प्रवेश केला. वडिलांनी वाट बघितली नाही मच्छिंदर शेठ का अकोल्यात जाऊन प्रवेश करायचा, तो नगरमध्ये प्रवेश केला. पवार साहेबांनी आदेश दिले, आम्ही थांबलो. माझ्या वडिलांनी स्पष्ट पवार साहेबांना सांगितलं होतं, साहेब मला माझ्यासाठी काय नको, अमितसाठी काय जे करायचं असेल ते करा. साहेबांनी मला संधा संधी दिली. जनता ही तालुक्याची माझ्या सोबत आहे, या संधीचं सोनं मी करणार आहे हे मला खात्रीशीर माहिती आहे. पण जाणीवपूर्वक मला चिडवायचा प्रयत्न समोरनं चाललाय. त्यामुळं मी सगळ्यांना सांगतो, मी डोक्यावर बर्फ ठेवलाय, तोंडात साखर ठेवली आहे, मी घसरणारच नाही. कारण की मी इतका कडू बोलू शकतो, पण मला ह्या वेळेस आता कडू बोलायचंच नाहीये. समोरचा किती चिडलाय मला दिसतंय. कालची व्हिडिओ आली बघितली का तुम्ही? ते थोड्याशा वेळानं आपण तिकडे दाखवली पाहिजे स्क्रीनवर. अहो तुम्ही लोकांवर धावून जाता, ज्या लोकांनी तुम्हाला वर्गणी दिली, ज्या लोकांच्या जीवावर तुम्ही आमदार झाले, ज्या लोकांनी तुम्हाला पवार साहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान दिलं होतं, त्या पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम तुम्ही केलं. आणि आज किती आलेत? आजपर्यंत एकोणावीस जणांना मारले. म्हणजे ब्रिटिश गेले आणि ह्या आपल्या बोकांडी बसली. हा अशी गंमत झाली डॉक्टर साहेब. हा म्हणजे सांगताना वेगळं काहीतरी सांगायचं, परंतु रुबाब असा करायचा का तुम्ही? त्यांना मी पुन्हा सांगतो, ही क्रांतिकारकांची भूमी आहे. इथं लोक डोक्यावर सुद्धा घेता आणि खाली असं आपटतील का तुम्ही किती आपटले तुम्हाला कळणार नाही, इतके खाली तुम्ही जाशाल. आज तुम्ही प्रत्येक जणाला अंगावर घेता, जाती जातीमध्ये तुम्ही भांडणं लावायचा प्रयत्न करता, अनेक जणांना वाईट बोलता, प्रत्येक जणाला वाईट बोलायचं, ही संस्कृती आपल्या तालुक्यामध्ये टिकणार नाहीये. मी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करतो, अशा विचाराचे, विक्षिप्त विचाराचे, मी थोडंसं स्पष्ट बोलू शकतो, विक्षिप्त विचाराचे लोक आपल्या तालुक्याची संस्कृती, सगळ्या गोष्टी राहिला सुरला माझ्याबद्दल, अरे मी काय करायचो ते मी ठरवेल ना, तो व्यक्तिगत माझा पर्सनल इश्यू आहे.
का तुमचे पैसे घेऊन मी गेलो होतो कुठं? उलटे मीच पैसे दिले होते. खांडगे सर साक्षीदार आहेत, मला विषय घ्यायचा नव्हता. पहिली सभा अजित पवारांची झाली, त्याला पैसे कोणी लावले होते खांडगे सरांना माहिती आहे. अर्धे पैसे दिले, अर्धे पैसे तसेच ठेवलेत, अजून नाही दिले. मी म्हटलं तसेच राहू द्या, कांडावर राहील, नाही घ्यायचे ते पैसे, हरामाचे पैसे मलाही नको. खांडगे सर बरोबर आहे का नाही? खांडगे सर जामीन ठेवले होते, नाही तर गडी ऐकला असतं का आपल्याला? परंतु गमतीचा भाग जाऊ द्या, मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, आज महाविकास आघाडीची का का गरज आहे? आज तरुणांच्या आयुष्याची राख रांगोळी झाली. ताई, इथं उपस्थित सगळ्या महिलांना सांगतो, तुमच्या कुटुंबामधले जे काही तरुण आहेत, आज ते माझ्या वयातले आहेत, त्यांच्या आयुष्याची राख रांगोळी झाली, हाताला रोजगार नाहीये, लग्न होऊ नाही राहिले. आज तुम्हाला मी सांगू इच्छितो, उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं, आदित्य ठाकरे साहेब काय म्हणतात, आमची प्रायोरिटी तीन गोष्टींना आहे, नोकरी, नोकरी, नोकरी. आज जर तरुणांच्या हाताला नोकरी मिळाली तरच त्यांचं भवितव्य टिकल. त्याचबरोबर इथं आपल्याला आता लाडकी बहीण लाडकी बहीण योजना त्यांनी बिंबवली आहे, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, महागाई किती वाढली त्याच्याबद्दल देखील विचार करा. एकीकडे लाडकी बहीण योजना चालू करायची डॉक्टर साहेब, आणि दुसरीकडे शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर बंद करून पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर काढायचा. तेलाचे दर किती वाढले. इथं माय माऊल्या उपस्थित आहे, तुम्हाला एक तुम्हाला वाईट वाटेल ही गोष्ट ऐकून, मी बिता बिताक्याला गेलो होतो. लक्ष्मीपूजनानंतर मी तीन दिवसानंतर तिथं गेलो. तिथं मी मा त्या एका आजींना विचारलं, आजी दिवाळी कशी झाली? ती म्हणे दिवाळी गोड झाली. म्हटलं ठीक आहे, गोड झाली. परंतु ती थांबल्यानंतर पाच सहा सेकंदांनी सांगितलं, मी पुरणपोळी खाल्ली पण मी भजे तळले नाही. तेलाचे दर वाढलेत. आज बारीक सारीक गोष्टींचा विचार करा तुम्ही, प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लागतोय. आणि तुम्हाला एवढंच सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपण सर्व शेत शेती शेतकऱ्यांच्या कुटुंबातले आहोत. उद्या आपल्याच पिकाला चांगला भाव मिळेल, हमी भाव मिळेल, दुधाला चांगला हमी भाव मिळेल. अरे मी स्वप्न बघतोय का महिला दूध संघ काढायचा आमच्या माय मावल्यांसाठी, त्यांना त्या मा-, महिला दूध संघामध्ये मालक करायचं, तुम्ही शेअर होल्डर्स होशाल. तीन लाख लिटर आपल्या अकोला तालुक्यात दूध रोजचं उत्पादन आहे, तीन लाख लिटर. आपल्या अमृतसागर दूध संघाला फक्त सत्तर ऐंशी हजार लिटर जातं, उरलेलं जातं कुठं? बाहेर. आपण जर नव्या उमेदीने जर ह्या दूध धंद्यात आलो, ज्याला आपण म्हणतो सहकार नाही तो उद्धार, बिना बिना सहकार नाही उद्धार. आज जर आपण सहकारात आलो, चांगला ब्रँड जर बनवला आपला अकोला तालुक्याचा, त्याची जर मार्केटिंग केली तरुणांनो, तुम्हाला सांगतो आपण सर्वजण चांगले पैसे कमवू शकतो. आज आपल्याला काहीतरी आउट ऑफ the box विचार करावाच लागेल. यांच्यासारखे कुशंक आपण म्हणतो ना, अशी संकुचित विचाराचे लोक जर आले, हे असंच तसंच तसं नाही राहत. आज जग कुठल्या कुठं निघून गेले, तुम्ही इथंच लवाळी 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 लवाळीच्या बाजूलाच राहिले. हा थोडं बाहेर निघा, जग फिरा.
जग पाहिल्यानंतर तुम्हाला कळतं का जगात काय चाललंय? नुसतं इथंच राहिलं तर कळत नाही. त्यामुळं तुम्हाला सांगतो, या अकोला तालुक्यात प्रामाणिक सेवा करायची माझी इच्छा आहे आणि मी ते करू शकतो. आज माझ्या वडिलांनी सहा टर्म निवडणूक लढले, हजार दोन हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. आज मी तुम्हाला धुमाळवाडीकरांना विनंती करायला आलो. आज आयुष्यातली पहिली आणि सर्वात मोठी लढाई करतोय. आज सगळं काय आहे, थोरात साहेब आहेत, पवार साहेब आहेत, उद्धव साहेबांची शिवसैनिक आहेत, डॉक्टर अजित नवले साहेब आहेत, माझ्या वडिलांचे सगळे जुने सहकारी सोबतीला आहेत. पण एक वाईट, एका गोष्टीचं वाईट वाटतं ते म्हणजे आज माझे वडील माझ्या पाठीशी नाहीये. तुम्हाला वाटत असेल मी भावनिक करतोय, परंतु मी स्वतः भावनिक झालोय. आज वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी मोठ्या उमेदीने मी ही निवडणूक लढत असताना समोरचा व्यक्ती माझ्या आईवर बोलतो, माझ्यावर व्यक्तिगत बोलतो. आज माझे वडील जर जिवंत असते ना, या बाबाची ताकद सुद्धा झाली नसती बोलायची. म्हणून तुम्हाला मी सांगू इच्छितो, ही निवडणूक तुम्ही माझ्या वडिलांची जागा भरून काढा, ही निवडणूक तुम्ही हातात घ्या आणि या व्यक्तीचा, विक्षिप्त माणसाचा योग्य तो बंदोबस्त तुम्ही लावला पाहिजे. निवडणूक येतील जातील, भांगऱ्या पिचडांनी अनेक निवडणुका केल्या. या तालुक्यामध्ये मच्छिंद्र शेटनी सांगितलं इथं भरपूर श्रीमंत लोक होऊन गेले, भरपूर लोक श्रीमंत आहे, परंतु एवढी बस्ती कोणी दाखवली नाही. काही तर म्हणे तुम्हाला अंडरपॅन्ट बनेल घेऊन देऊ का? अहो, तुमची निवडणूक इथल्या लोकांनी केली, तुमच्या या लोकांच्या वर्गणींमुळे तुम्ही आज जे काय पैसे कमवलेत ते या लोकांच्या देणगीमुळे, वर्गणींमुळे. आज तुमचं कर्तव्य यांना पाहिजे ते करून द्या, परंतु नाही, स्वतःचं घर भरायचं काम यांनी केलंय. त्यामुळे मी सांगतो, इथल्या तालुक्यातील प्रत्येक प्रश्नावर हा अमित भांगरे काम करणार आहे. तो पाण्याचा प्रश्न असू द्या, आरोग्याचा असू द्या, शिक्षण व्यवस्था असू द्या, माय मावल्यांना सक्षम करण्यासाठी असू द्या, तरुणांना रोजगार देण्याच्या बाबतीत असू द्या, किंवा जो अकोला तालुक्यामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये प्रशासनाचा, प्रशासकीय कार्यालयाचा आपण बघतोय बत्ता गोळ झालाय. हा, बारा वाजलेत तिथं डॉक्टर साहेब तुम्ही आजही जा, तुम्ही जा आणि मोजणी टाका. सहा महिने तुम्ही तात्काळ जरी टाकली ना तरी सहा महिने लागतील तरी ती मोजणी येत नाही. इतकी वाईट परिस्थिती आपली भूमी अभिलेखची आहे. त्यामुळे मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, एक चांगला हेतू ठेवून या निवडणुकीमध्ये मी उभा आहे. येत्या वीस तारखेला तुम्हाला मतदान करायचंय. भांगरे कुटुंबाच्या वारसाबद्दल मला सांगायचं नाहीये, परंतु एक गोष्ट निश्चित सांगतो, ही संधी मी तुमच्याकडे मागण्यासाठी आलोय. एकदा आम्हाला संधी द्या. प्रामाणिकपणे या तालुक्यासाठी, या तालुक्यातील विकासासाठी आपण मी चांगलं काम करणार आहे आणि मी एकटा काम करणार नाही. नाही तर परत लोक म्हणतील गडी एकटा निघाला, आणि गडी एकटा निघाल्यावर काही करता येत नाही. त्यामुळे इथं जितके काही नेते मंडळी आहे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या साथीने, यांच्या मदतीने सोबत चालत चालत हे सगळे कामं करणार आहोत. तरुणांना आम्ही सोबत घेणार आहोत आणि हा काळ तरुणांचा आहे. अजित नवले साहेब, हा काळ तरुणांचा आहे. आदरणीय पवार साहेबांनी देखील, काँग्रेस पक्षाने देखील तुम्ही बघा तरुणांना संधी दिली आहे. का तर तरुण पुढे आले पाहिजे. त्यामुळं तरुणांना सांगतो, चिंता करू नका. त्या बाबाला काय भुकायचंय भोकू द्या. ते नाव देतात, एकाला म्हणतात कुंभकर्ण, मला काहीतरी वेगळी उपमा दिली आहे. मला त्यांना नाव देखील द्यायचं नाही. तेवीस तारखेला योग्य ते नाव मी त्यांना देणार आहे, तेवीस तारखेला. त्यामुळं तरुणांना सांगतो, ही निवडणूक तुम्ही हाताशी घ्या, तुम्ही स्वतः उमेदवार आहे अशी ही निवडणूक करा. येत्या वीस तारखेला माझा अनुक्रमांक एक आहे, माझं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. या चिन्हापुढं बटन दाबून तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी द्या ही विनंती करतो. खाली जर कोणाचंही बटन दिसलं तर समजून घ्या तुमचं मत बीजेपीला जाईल. तुम्ही योगायोग बघा ना, ज्या व्यक्तींनी प्रचंड भ्रष्टाचार केला त्यांना किती नंबर भेटले? दोन नंबरवाल्याला दोन नंबरही भेटलाय. हा, त्यामुळं मित्रांनो खालच्या कोणालाही मतदान केलं तर बीजेपीला मतदान जाईल, ही गोष्ट देखील आपण स्वतःच्या मनात ठेवली पाहिजे. आणि दत्ताभाऊंची इच्छा आहे, सुंदर असं तुम्ही नियोजन केलं होतं. प्रथमतः सगळ्या गावकऱ्यांचे मी आभार मानतो. आणि दत्ताभाऊंनी आता सांगितलंय की तुम्हाला पहिल्यांदा निवडणूक आल्यानंतर गुलाल घ्यायला इथे यावं लागेल. मी तुम्हाला शब्द देतो, तेवीस तारखेला तीन वाजेपर्यंत निकाल आपला स्पष्ट होऊन जाईल, काही राहणार नाही. डॉक्टर साहेब काही सर्टिफिकेट वगैरे घ्यायचं ते कंप्लीट करून आपण अकोल्याची फेरी मारल्यावर पहिलं जे गाव असेल ते धुमाळवाडी येईल, हे देखील मी जाहीर करतो. एवढा विश्वास हा माझ्यात आहे, कारण की तालुक्यामध्ये जिथं तिथं जातोय प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आदरणीय पवार साहेबांवर, थोरात साहेबांवर, उद्धव साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत आणि या तालुक्याची जनता एकच म्हणतीये, असा माणूस नको, विक्षिप्त माणूस नको. त्यामुळे आपण सर्वजण इथं आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा सांगतो, तुतारी फुंकणाऱ्या चिन्हावर बटन दाबून मला प्रेम आणि आशीर्वाद द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.